आज तीन दिवस झालं त्याला काय खा पाणी नाही किंवा खायला काय सुद्धा नाही. खायला राहून द्या, पाण्याचा थेंब सुद्धा नाही त्याच्या पोटात. त्यामुळं लय वाईट वाटतंय. काल म्हणत होता थोडं पाणी पाज, पण डॉक्टरनी सांगितलं होतं त्याला पाणी फिणी काय द्यायचं नाही म्हणून. मग काल संध्याकाळी आम्ही आता नसते नुसतं त्याचं होट ओलं केलं, कारण की होट वाळून गेलं त्याचं लय. म्हणला होट तर ओलं कर, आका माझा जीव गुदमारतोय, आका वार घाल मला असं. पंखा फिंका सगळं चालू, पण ती त्याला असं त्याला जीव गुदमरल्यागत व्हायचा. त्याला पाठदिसनं उठून तिथनं निघून कुठं तर जावं असं वाटायचं, पण ते ऑपरेशन असल्यामुळं हाला येत नव्हतं. तरी फोन आल्यापासून दुखदुखी लागली झाली मला पण, कारण की आम्ही तिथं होतो तोपर्यंत त्याला ती भूल होती, तोपर्यंत त्यानं लई येडे येड्यावानी केलं. ती बघूनच काल मला पण कसं तर होत होतं, म्हणून मी तिथं काल थांबली नाही. नको म्हणलं, मला लई माझ्या पोटात आग पडती म्हणलं. म्हणला मला घरी सोडा. घरी येऊन बसतो नाही तोपर्यंत फोन आला माघारी, लवकर या म्हणून ह्यांना. ह्यांनी तर मला सोडलं, पाणीच नुसतं पेलं, तसं माघारी गेलं. तिकडं आई काळजी करते या, काय करावं काय नाही काय कळलं नाही. अजून आई घरीच आहे, तिला कोणी आणलं नाही. ती म्हणती मला कोणी तर न्या, मला बघायचं आहे त्याला, रडती या. तिला वाईट वाटतं एवढं लेकराचं ऑपरेशन नाही झालं, मला कोणी लेकरापर्यंत नेलं नाही. पण आम्ही एवढं हे असून आम्ही पाखी झालोय आणि तिला आणून शिना ती बघून अजून ती येड्यावणी खरं. म्हणून म्हणलं तिला नक, वडिलांना सांगितलं तिला घरीच राहून द्या, जेव्हा डॉक्टर सोडतेली तेव्हा मग घरी गेल्यावर बघलच ही. आणि दुसरी गोष्ट मला तर वाटतं इकडं आणावं पंढरपूर, म्हणजे पंढरपूरच आहे ती, पंढरपूरनं इकडं आणावं. पण अजून पप्पा काय म्हणते ते माहीत नाही, कारण की मला सारखं तिकडं जायला जमणार नाही. मग इथं असलं म्हणजे डोळ्यासमोर आपल्या राहते आणि काळजी लागत नाही, म्हणून मला तसं वाटतं इकडं आणावं. पण आता अजून ती काय म्हणते ती ही काय माहिती नाही. तर आज म्हशीची ही दुसरी गाईची धार चालू आहे. धार सगळ्या धारा काढून बाहेरला वाढायला लावायचा. काय करू काय नाही काय कळना बघा, काय झालंय काय नाही तिकडं पण. कारण की जाताना सांगून गेलो फोन सारखं सारखं करू नको म्हणून ना. आता एवढं सगळं झाल्या, धारा फिरा झाल्या की बघती फोन लावून काय म्हणतात काय नाही, कारण की डबा तर करावं लागणारच आहे. मग कर म्हणलं तर मग करायचं.
काय डबा हवा खालचा नेहलेला पण तसाच आहे. पप्पा जेवलं नाही तर काय खाल्लं नाही, ते डबा नेहलेला उघडला सुद्धा नाही. त्यात काय हाय नाही बघायचं तर लांब. ते काय म्हणते ती घे असं पाक भूक नाही ताण नाही असं झालंय पप्पाचं. पाणी पिलं नाही तर काय खाल्लं नाही, सारखं त्याला हात चोळ पाय चोळ. खरंच बापाचे बाप लय चांगला आहे, असा बाप कुठं सुद्धा नसेल. कारण की असल्या टायमिंगलाच कळतं आपल्याला सुद्धा कळतं की आपल्याबद्दल बापाला किती माया आहे किती नाही. रागाच्या जिटूत एखाद्या बारीला आपण बोलतो, आपण काय म्हणजे राग आल्यावर म्हणतोच माणूस तुम्ही काय केलंय माझ्यासाठी. पण ज्यावेळेस आपल्यावर वाईट येते तेव्हा कळतं आपला बाप आपल्यासाठी का आहे काय नाही. तसं काल दयाला सारखं चोळायचं, डोक्यावरून हात फिरवायचं, डोळ्यात पाणी त्यांचे आलेलं मी सुद्धा बघितलं की पप्पाचं मन किती हलकं आहे किती नाही. खरं काल बघून शिना मला पण लय वाईट वाटलं. वाईट म्हणजे त्यांच्या डोळ्यात पाणी बघितलं, माझ्या डोळ्यात काय पाणी थांबतंय, मतानच यायला लागलं. वरडायचा दाजी पप्पा आकाओ ए माझी आका, म्हणजे असं ती सारखं हाका मारायचं, ती पोटात असं कालू लागत होय. थांबू वाटेना मला तर. त्यांना म्हणलं डॉक्टरांना सांगा त्याचं दुखायचं काय तर कमी यावं, असं काय असलं इंजेक्शन तर सलाईनीतनं सोडायला सांगा. डॉक्टर लोक म्हणली त्यात ऑपरेशन केलं म्हणल्यावर एक दिवस त्याला त्रास होणारच आहे. मला म्हणायचं आकव दुखतंय काय करू, ए आकव आयो आई तर घरी. मी हातपाय चोळायची, ह्यांनी चोळायचं, पप्पा चोळायचं, गबस म्हणायचो आम्ही ओरडू नको. त्याला सुवसना हो, त्याच्या जीवापेक्षा ती त्रास त्याला जास्त व्हायला लागला. आणि काल तसा त्याला लय म्हणजे लय त्रास झाला. वाईट वाटतंय, लहान धाकटा आहे बारका आहे सगळ्यात, वाटतं काय त्रास होणी सगळी न्यू म्हणजे चांगली राहावं. पण भोग आहे भोगल्याशिवाय भाग नाही. माग काय तर वाईट असल्यावर काळ भोगल्याशिवाय भागच नाही. पण एकदाच ती निघून तर गेलं ना, पण निघून गेलं पण ही रात्री का अचानक बोलवून घेतलं ही माहिती नाही अजून. ती रुकरुक लागली, कसं काय बोलवून घेतलंय, काय झालंय काय नाही ते काय कळ नाही. कारण की आम्ही तिथं होतो तेव्हाच त्याला त्रास भरपूर होता. मग डॉक्टर लोक मला तर ह्यांनी काय सांगितलं नाही, कारण की मी भीती म्हणून शिना मला खरं, मी ह्याच्या आधी पण सांगितलं मला खरं बोलत नाही, ती खरं सांगत नाही. पण जास्त टेन्शन म्हणलं तर आता पप्पाला लय आहे. दोन दिवस झालं पप्पांनी काय खाल्लं नाही पिल्लं नाही. घरी जावा म्हणलं, आंघोळी करून या म्हणलं, घरी पण जायना तर त्याच्यापासून हालं ना तर पायापाशी एकदा बसते ते, डोक्यापाशी एकदा बसते ते, त्याचं डोकं चोळते ते.
खरंच पप्पाला आमच्या लय माया, लय म्हणजे लय जीव आहे आमच्यावर. त्याच्यावर एकट्यावरच आहे असं म्हणत नाही मी, आमच्या तिघावर पण बहीण भावंडावर. असला बाप मिळाय भाग्य लागतं खरंच. वाईट वाटतंय हो, काय करू काय नाही काय कळ नाही. लय सोसलं माझ्या दयानं. आता वाटतंय लवकर ह्याने आलं तर जावावं, काय झालंय काय नाही एकदा बघितलं म्हणजे आपल्याला पण शांतता वाटते ना मनाला, बरं वाटतंय. डोळ्यांना बघण्याला ना असं सांगण्याला फरकच असतो का नाही. एकदा डोळं भरून आपण जाऊन बघितलं म्हणजे मग काय टेन्शन नाही. पण नाही ती का नाही ती अजून ती पण माहिती नाही. काय करू काय कळ नाही बघा. अजून धारा आहे त्या दोन दोन गुराच्या धारा आहेत. आता आठ साडेआठ वाजत आले तर गुरांना अजून वैरण नाही, कामावर पण लक्ष लागेना. रिगी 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 चालू आहे काम पण. काय करू वाट नाही, बसू वाट नाही, घरात तर जाऊच वाट नाही. उगं विचार करत बसती या, काय करू काय नाही, काय करू काय नाही. त्रासच तसा आहे त्याला, त्यामुळे लय वाईट वाटतंय. मीच काय कोणची जरी बहीण असली तर भावाबद्दल, भावाला आपल्या त्रास व्हायला लागल्यावर कोणच्याच बहिणीला बरं वाटत नाही. तिचं नुसतं आतडं उलतं पालतं उलतं पालतं होतं, मनानंच होतं. किती जर तिनं तिच्या मनाला धीर दिला तर ती धीर राहत नाही. तसं काम माझं झालंय. वाटतंय आपण पारदेशीनं जावावं, बघावं, त्याला काय तर खायला घालावं. आज तीन दिवस झालं त्याला काय खा पाणी नाही किंवा खायला काय सुद्धा नाही. खायला राहून द्या, पाण्याचा थेंब सुद्धा नाही त्याच्या पोटात. त्यामुळं लय वाईट वाटतंय. काल म्हणत होता थोडं पाणी पाज, पण डॉक्टरनी सांगितलं होतं त्याला पाणी फिनी काय द्यायचं नाही म्हणून. मग काल संध्याकाळी आम्ही येतानाच ते नुसतं त्याचं होट ओलं केलं, कारण की होट वाळून गेलं त्याचं लई. म्हणला होट तर ओलं कर, आका माझा जीव गुदमारतोय, आका वार घाल मला असं. पंखा फिंका सगळं चालू, पण ती त्याला असं त्याला जीव गुदमरल्यागत व्हायचा. त्याला पाठदिसनं उठून तिथनं निघून कुठं तर जावं असं वाटायचं, पण ते ऑपरेशन असल्यामुळं हाला येत नव्हतं.